नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत. मार्केटमध्ये अतिशय सुंदर भाजीपाला मिळतो छान. तर त्यामुळे काय होतं, आपण भाजीपाला आणतो आणि आपला भाजीपाला खाण्यात येतो, पण कडधान्याकडे दुर्लक्ष होतं. तर मी जरा आठवण ठेवून काल रात्रीच हरभरे भिजवले आहेत. आज मी हरभऱ्याची उसळ करणार आहे. उसळ आणि त्याच्यासोबतच चना फ्राय पण बनवणार आहेत, म्हणजेच हरभरे फ्राय करून घेणार आहे. ते खूप आवडतात माझ्या घरात. तर एकाच व्हिडिओत आपण दोन डिश बनवणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. तर हरभरे हे आपल्याला रात्रीच भिजवावे लागतात, मटकीलाही आपल्याला भिजवून बराच वेळ द्यावा लागतो. तर आपण जे भिजवतो कडधान्य, डाळ, डोस्यांसाठी डाळ तांदूळ भिजवतो, तर ते नेहमी आपण आपल्या रोपांना टाकायचं आहे ते पाणी. तर आता आपल्याला सर्वात पहिले शिजवावं लागणार आहे, म्हणून मी याचं पाणी एका बाजूला काढून घेतले. आणि हे कडधान्यांचं पाणी आपण नेहमी रोपांना घालावं. हे पहा, छान चणे भिजून गेले आहेत रात्रभरात. आता सर्वात पहिले आपल्याला याची शिट्टी करून घ्यायची आहे. आणि मी कुठल्याही उसळी केल्या का मला त्यामध्ये शेंगदाणे फार आवडतात, तर मी आज या उसळीमध्ये पण शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणे आणि शिजण्यासाठी छान पाणी हवं, अजून एक बुडतं पाणी ठेवायचं आहे. आणि त्यातच आपण थोडंसं चवीला म्हणून मीठ घालूया. खूप नाही घालायचं, आपल्याला भाजी करताना टाकायचंच आहे. अगदी थोडंसं मीठ. आणि आता या कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत. चणे छान शिजून गेले आहे मस्त. आता आपल्याला यात एक रस्सा बनवायचा आहे आणि एक फ्राय करायचे आहे. त्यामुळे मी थोडेसे चणे फ्राय करण्यासाठी जरा बाजूला काढून घेते. त्यात आपल्याला अजिबात पाणी नको आहे, म्हणून मी या चाळणीत त्यांना काढणार आहे. पण आपण चणे शिजवलेलं हे जे पाणी आहे ते रस्सा भाजीला आपण वापरणार आहोत. हे पाणी आपल्याला भाजीत वापरायचं आहे. त्याला आपण इकडे बाजूला ठेवून देऊया, कारण आता आपल्याला सर्वात पहिले रस्साची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. थोडंसं खोबरं, थोडंसं अद्रक, थोडेसे लसूण, थोडेसे जिरं हे आपण वाटून घेऊया. आणि या वाटणातच आपण तिखट, हळद आणि मसाला हे पण यात दळून घ्यायचं आहे. वाटण आपलं तयार झालं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. मी त्यासाठी एक कांदा कापला आहे.
थोडं तेल घालायचं आहे. तेल तापलं त्यात घालूया थोडी मोहरी, जिरा पण वाटताना घेतला आहे, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि कांदा. कांदा छान परतत आला आहे तर आपण त्यात वाटण घेतलेलं वाटण घालूया. छान मसाला परतला गेला आहे तर आपण त्यात शिजवलेले हरभरे सोडून देऊया. आता आपण भाजीला चवीप्रमाणे मीठ घालूया आणि कोथिंबीर. नक्की 10 मिनटं छान उकळू द्यायची आहे ही भाजी. उसळ छान उकळून गेली आहे, अतिशय सुंदर झाली आहे. वा मस्तच. आता आपण फ्राय चना फ्राय करून घेऊया. आता आपण एका दुसऱ्या कढईत तेल घ्यायचं आहे. तेल तापलं आहे छान, त्यात आपण घालूया जिरं, मोहरी. यात घालायची आपल्याला चना डाळ 1 चमचा, हरभऱ्याची डाळ 1 चमचा, उडदाची डाळ आणि हे किसलेलं अद्रक, लसूण आणि कढीपत्ता घालूया. छान गुलाबी परतून घ्यायच्या सर्व डाळी. आपण यात घालूया थोडासा हिंग आणि फक्त एका मिरचीचे 4 तुकडे करून घेतले आहे ते घालायचे. एक लाल मिरची, तिचे मी 2 तुकडे करून घेणार आहे, ती पण परतून घेऊया. डाळी आता छान खमंग आणि अशा कुरकुरीत छान तळल्या गेल्या आहे. आपण त्यात घालूया थोडीशी हळद आणि घालायचे आहे चणे. आता आपल्याला यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि आपण यावर पिळणार आहोत अगदी थोडासा असा निंबू.
घालायची आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस. अप्रतिम अशी ही उसळ लागते सुकी, मस्तच. एक 5 मिनटं आपण त्यांना छान परतून घेऊया. आपली रस्सा उसळ तयार झाली आहे. मस्त झणझणीत, चमचमीत आणि अतिशय सुंदर आणि खूप टेस्टी झाली आहे. आणि आपली हरभऱ्याची फ्राय केलेली उसळ पण तयार झाली आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवायचं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.